देवेंद्र फडणवीस ऊर्जामंत्री यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन. प्रीपेड मीटरवरून जय विदर्भ पार्टी आक्रमक. उपमुख्यमंत्री ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जिल्ह्यामध्ये स्मार्ट प्रीपेड मीटरच्या विरोधात आंदोलन करून नागरिक आक्रमक होताना पाहायला मिळाले. बुधवारी व्हरायटी चौकामध्ये विदर्भवासियांनी स्मार्ट प्रीपेड मीटरला कडाडून विरोध करत फडणवीस यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. जय विदर्भ पार्टीच्या बॅनरखाली झालेल्या आंदोलनाचं नेतृत्व नरेश निमजे आणि मुकेश मासुरकर यांनी केलं. स्मार्ट प्रीपेड मीटरला जय विदर्भ पार्टीचा कडाडून विरोध आहे. बुधवारी दुपारी 1 वाजता जय विदर्भ पार्टीचे कार्यकर्ते व्हरायटी चौकातील गांधी पुतळ्याजवळ एकत्र झाले आणि कार्यकर्त्यांनी स्मार्ट प्रीपेड मीटरसह सरकारच्या विरोधात घोषणाबाजी सुरू केली. Bureau report, Marathi9 news, Nagpur.